दोनशे सत्तावीस जणांचा जीव धोक्यात, विमान आकाशात हेलकावतंय, समोर वादळ, खाली गारपीट आणि या सगळ्यात पाकिस्ताननं काय केलं? नाकारली मदत. हो, ही खरी घटना आहे इंडिगोच्या विमानाची. आज आपण पाहणार आहेत indigo emergency landing मागची सगळी थरारक कहाणी. एकवीस मे रोजी इंडिगोचं A three two one neo विमान दिल्लीहून श्रीनगरकडे रवाना झालं. विमानात एकूण दोनशे सत्तावीस प्रवासी होते, ज्यामध्ये महिलांचं, मुलांचा आणि पाच खासदारांचाही समावेश होता. पण अचानक हवामानाने विक्राळ रूप घेतलं. वाऱ्याचा वेग सत्तर किमी प्रति तास, जोरदार गारपीट आणि विमानाला बसणारे जोरदार झटके. आकाशातच भीतीचं वातावरण निर्माण झालं. तत्काळ वैमानिकानं नॉर्दर्न एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधला. वादळापासून बचावासाठी पाकिस्तानच्या हवाई हद्दीत प्रवेश देण्याची विनंती केली. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे पाकिस्ताननं ही विनंती फेटाळून लावली. संकटात सापडलेल्या दोनशे सत्तावीस जीवांची फक्त एकच मागणी होती, थोडी मदत, थोडी जागा. पण पाकिस्ताननं तोंड फिरवलं. अखेरीस वैमानिकानं श्रीनगरकडे वळण्याचा निर्णय घेतला. जोरदार वाऱ्याशी दोन हात करत विमानानं श्रीनगरमध्ये सुरक्षित लँडिंग केलं. मात्र विमानाच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालं. विमानात असलेले प्रवासी घाबरून गेले होते. सोशल मीडियावर हे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. महिलांचे अश्रू, मुलांचे रडणे आणि एक थरारक प्रवासाची गोष्ट साऱ्यांना हलवून टाकते. आज आपण विचार करायला हवा, संकटात माणुसकीचं समर्थन कोण करतं आणि कोण फक्त सीमांचं राजकारण. इंडिगोच्या या थरारक प्रवासातून आपण खूप काही शिकू शकतो.